सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकाने अवैधरित्या सार्वजनिक वितरण प्रणालीतील धान्य वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करून 4,60,000 किमतीच्या 230 तांदळाच्या बॅगा जप्त करून माल ट्रक व आयशरसह सुमारे 12,60,000 रुपयांचा माल जप्त केला. गंगाधर नवलिंग खोबरे यांनी त्यांच्या माल ट्रक क्रमांक MH 13 B 3396 मधून वेअर स्टोअर MIDC Chincholi येथून शासकीय धान्य गोदाम रामवाड येथे 4,60,000 किमतीचा 230 पोते तांदूळ आणून गोडाऊनमधील मुनीम राहुल तुळशीराम गंगावणे यांच्या सांगण्यावरून अल्लाउद्दीन गुलाबसाब शेख यांच्या आयशर क्रमांक MH 13 AX 2389मध्ये भरत होते. धान्य वाहतूक करण्याचा परवाना नसताना त्यामध्ये सदरचे धान्य काळ्या बाजारात विक्रीकरिता घेऊन जात असताना पोलिसांनी पकडले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरटकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, भालचंद्र ढवळे व त्यांच्या पथकाने परिमंडल अधिकारी नंदकिशोर महादेवराव ढोके, राजेश सुभाष यंपुरे यांनी पार पाडली.